नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आलेलो मित्रांनो अमरापूर येथील मैदानामध्ये. या मैदानामध्ये कोणकोणती बैलं आलेली आहेत पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, हा सगळ्यांचा आपला आवडता लाडका बावधनकरांचा लक्षासुद्धा आला आहे आणि या आज त्याचा सुंदर असा पायरा पण करण्यात आलेला आहे. बघूया कोण कोण आलं आहे अमरापूरच्या मैदानामध्ये ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. काय मित्र, नाव काय तुझं?
संस्कार पवार, खरसुंडी.
कुठलं गाव? खरसुंडी. आज कोणती बैल आणलेत?
हा रुबाब आणलाय मथुरा फार्म चिंचाळीचा रुबाब, आणि तो पण त्यांचाच आहे.
त्यांचाच आहे आणि बरं बरं त्यांचा आहे.
उर्मिला माणिक गायकवाड त्यांचा आहे. हा,
आज कुणाबरोबर पळणार आहे?
हे ती मॅडम आहेत, त्यांनी नियोजन करतात हो तिकडून महिला.
बरं आणि बरं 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 त्या करतात नियोजन.
हा, अं, सकाळी निघालो लगेच सातला.
बरं बरं कधी निघाला होता? आणि तो दररोज असतो काय गाड्यावर?
नसतो कवा तरी असतो. शाळा आता चालू झाल्या, मग आज आलोय रविवार आहे म्हणून.
हां, ड्रायव्हर आहे म्हणून. शाळा शिकत कधी करतो काय?
हा,
आता काय पुढं काय नियोजन आहे?
पुढं ड्रायव्हर व्हायचा आहे.
हा, जॉकी व्हायचं आहे.
हा,
बरं बरं का रे,
नाद आहे.
पण शाळा शिकणार ना?
हो.
शाळा शिकून जॉकी हो.
हा,
कितीवीपर्यंत शिकणार?
अकरावी बद्दल अकरावी बारा.
अकरावी बारावी बारावीपर्यंत शिक की.
हा, आमचे पप्पा म्हणले दहावी पास झाले बुलेट घेऊन देतो, मग त्यावर काय शिकायचं.
हां, बरं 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 आणि मग हे जॉकीच का व्हायचं आहे तुला?
हा, जॉकी व्हायचं आहे मला, आजची ड्रायव्हर सारखं.
बरं, अच्छा, ड्रायव्हरसारखं व्हायचं आहे का? वा वा, भारीच चांगलं असं सुंदर <laughs> तुझे विचार आहेत.
हा
पण शिक्षण पूर्ण कर.
हा
हां, शिक्षण कर, एखादा व्यावसायिक कोर्स कर आणि मग ड्रायव्हर वगैरे हो. काय चालतंय, चला शुभेच्छा तुला.
हा हा, thank you.
ते नाव काय आपलं?
शेखर कदम, इस्लामपूर.
कुठलं गाव? इस्लामपूर. आज कोणाला घेऊन आलाय?
आज अ, सूर्यान पक्ष दाबा इस्लामपूरकरांचा.
सूर्या आणि पक्षा. बरं बरं मला गाडी जरा वेगळं वाटलं, मोठं फाळकं केलं आहे कशामुळे दादा?
ही बैलांनी चढाई उतराय बरं पडतंय ना, पाय अडकत नाही, लागत नाही.
बरं बरं म्हणजे पाय बरं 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 चांगली काळजी घेण्यासाठी.
हां, त्यासाठी. हो.
बरं, उतरताना दाखवा आम्हाला, प्रेक्षकांना पण लक्षात येईल बैल.
हा, उतरतोय आता.
बघा मित्रांनो, हे मोठ्या साईजचं आहे आणि डायरेक्ट ह्याच्यावरून उतरता येतं. बघा मित्रांनो, हे पक्ष कसा उतरला, त्यांनी ते पाठीमागं फाळकं वाटवले वाढवलेले.
इधर बैल
चला दादा, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, हरण्या पण आलाय. कुठलं गाव? अमरापूरचा. कोणाबरोबर आहे आज पायरा? मी विरकरवाडीचा महबूब. बरोबर बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. नमस्ते, आज कुणा घेऊन आला दादा?
बाबा तीनशे दोन.
मित्रांनो, बाब्या तीनशे दोन पण आलाय. कोणाबरोबर पायरा दादा?
सिकंदर सचिन शेटवाय.
कुठ? सचिन शेटवाई. तो का ते दिसतोय पलीकडे आलेला. मित्रांनो, प्रसिद्ध बैलगाडी मालक सचिन सेठ चव्हाण वाई एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी यांचा सिकंदर सुद्धा आलाय मैदानामध्ये. काय सिकंदर बघा कसा बघतोय, तो सुद्धा आलाय आणि आज बाब्या बरोबर पळणार ना? सांगितलं की दादांनी दादा.
ते आपलं नाव दादा?
नमस्ते. ऋषिकेश.
कुठलं गाव?
अमरापूरचं.
आज कोणती बैल आणले दादा?
अ, शंभू आणि रुद्रा म्हणून आणलाय.
शंभू कुठल्या खांदी पळतो? हा शंभू आहे ना?
शंभू दोन खांदी पळतो.
आणि रुद्रा?
रुद्रा एक खांदी उजवीनं.
बरं बरं. आणि आज कुणाबरोबर पैरे आहेत कसे?
अ, रुद्रा, शंभू आणि हिर्या म्हणून गाडी आदत आदत पळणार आहे.
हं. हां, आणि रुद्रा?
आणि रुद्रा आणि हिरो म्हणून गाडी पळणार आहे.
बरं बरं, चालतंय. धन्यवाद दादा.
हां.
दादा नमस्ते.
नमस्कार.
तुमचं नाव काय दादा?
संभाजी पाटील.
बरं, गाव कोणतं?
ओझर्डे.
ओझर्डे कुठलं?
पेटनाक.
पेटनाक्याचं ओझर्डे. बरं, आज कोणती बैल आणलेत दादा?
हो, सोन्या आणि सर्जा.
मित्रांनो, सोन्या आणलाय आणि हा सर्जा आहे. सोन्या कुठल्या खांदी पळणार आहे दादा?
उजवा खांदा.
आज कोणाबरोबर पायरा आहे?
घरची गाडी.
घरचीच गाडी. आणि हा सर्जा कुठल्या खांदी पळतो?
सर्जा.
दोन्ही खांदी का?
दोन्ही खांदी.
बरं बरं, घरचीच गाडी का हो दादा? नियोजन आज कसं काय?
पळते घरची गाडी चांगली म्हणजे.
बरं बरं, वा, चांगले विचार आहेत तुमचे. त्याला शुभेच्छा तुम्हाला दादा. दादा नमस्ते. आपलं नाव दादा?
अवघड आहे बाबा हे.
कुठलं गाव?
बहे.
भाई, आज कोणाला घेऊन आलाय?
तो लक्ष आणलाय आज. जरा आजारी होता एक दीड महिन्यात ना, आज बाहेर काढला.
मित्रांनो, बरं बरं, कोणाचं आहे लक्ष आहे?
तो रणजित, आमचे रणजित शेट डायगरचे, त्यांचा लक्ष.
बरं बरं, त्यांचं आहे. कुठल्या खांदी पळतो लक्ष आहे?
दवाखाना.
झाली तब्येत व्यवस्थित, कवर झाला का?
आता झाली कवर झाली.
आज कोणाबरोबर पायरा आहे काय?
निंबाळकर सुंदर बरं.
अं, निंबाळकर सरांच्या.
सरांचं.
वा वा, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. नमस्ते.
नमस्कार.
नाव काय तुझं?
अथर्व फडतरे.
कुठलं गाव?
कडेपूर.
कडेपूर. आज कुणा घेऊन आलाय?
वजीरला.
वजीर आलाय मित्रांनो. वजीर कोणाबरोबर पायरा आहे आज?
वजीर आहे की सुलतानपुरा.
सुलतान बरोबर. कुठला? पुण्याचा आहे.
पुण्याचा, पुण्याचा.
बरं बरं, ठीक आहे. मित्रांनो, सध्या जबरदस्त असा वेगाचा चर्चा असणारा कनेरखेडकरांचा माणिक सुद्धा आलाय. आज माणिकचा पायरा कोणाबरोबर दादा आज?
सचिन दादांच्या बरोबर कुंडल.
कुंडलच्या. काय नाव आहे बैलाचं त्या?
एवढं नाही, नवीन घेतलेला आहे त्यांनी.
माहीत. बरं बरं बरं, नवीन आहे ते, नवीन बरोबर पायरा आहे. बरं, चला शुभेच्छा दादा तुम्हाला. मित्रांनो, कनेरखेडकरांचा नंद्या पण आला. आज कोणाबरोबर पाळणार आहे? पिंपोडेचा. पिंपोडेचं काय नाव आहे बैलाचं?
आपल्या ह्यांचा ड्रायव्हरांचा.
भारत. पिंपोडचा भारत आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, इस्लामपूरकरांचा मास्टर पण आलाय. आणि दुसरा कुठला आणलाय बैल दादा अजून? देवा. आज पायरा कसा आहे बाबा?
पाडळवाडकरांना.
बरं बरं, आणि पैरे कसे आहेत काय?
आता आलो त्यामुळं काय बघ.
अजून नियोजन नाही केलं का पायऱ्याचं?
नियोजन नाही.
हाय हाय असं का? बरं बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, हाच तो देव आहे जो मास्टर बरोबर पाळणार आहे. मित्रांनो मित्रांनो सरदार आणि रोमन पण आला. गाव कुठलं? वाघवाडी. आज पैरे कसे आहेत? घरचीच गाडी आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, आपल्या सगळ्यांचा आवडता लाडका सप्तहिंद केसरी बकासूर सुद्धा अमरापूरच्या मैदानामध्ये दाखल झालेला आहे.